नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे नमस्कार श्री सा, सातेरी देवी प्रसन्न हणकोण आज ते सात दिवसाचे परंपरेनुसार देवी दर्शन झाल्यानंतर देवीला दार बंद करतात पुरा कृतीनुसार आणि भाविक भक्त मंडळी येऊन घेऊन हिंग सात दिवस लोकांना गर्दी करून देवाली देवीले ते दर्शन घेतले मनाचं इच्छिल कामं हे परिपूर्ण मी मागणी केली असा आणि अशी ही परंपरा चालू असा असे पुरा स्वभाव म्हणतात हे हे सात दिवस एक दा उत्सव होता आणि सात दिवसांनी तर बंद करता पुरे एक वर्षानं हे दार दे परत ओपन करतात ह्याची किती माहिती देऊ शकता तुम्ही सांचे म्हणजे हा हे जे सातेरी मंदिर जे असा वर्षातल्या फक्त सात दिवस उघडतात आणि सात दिवस सात दिवसा भीत एक दिवस उघडच्या गेलो त्यानंतर दुसरे दिवस फक्त गावचे लोकांसाठी राखी उरता रिजर्व उरता गावचे जे कुळावी लोक असतात त्यांचा कोळावी बांधवा भीतर पुरुष जे असतात जे ते तडे देतात आणि नवीन जे लग्न करी बायल असतात त्यांची अडेकी आणि नऊ कुमारी जे म्हणतात कुमारी जी म्हणतात मुलगी जी लहान मुखवा म्हणतात तेंची अडेकी असतात आणि हे तळे झाल्यानंतर त्या दिवसा तिसरी दिवसाच्या सकाळच्या गेले देवीचे दर्शन सुरू जातं म्हणजे सार्वजनिक सार्वजनिकाबरोबर गावचे लोक बी तेच येले आणि त्या दिवसातून उटी वर्षा स्टार्ट तर पाच दिवस उटी बंद घेऊन आज पाच दिवस दिवसांनी दिसाले पाच असताना देवीचे मंदिर एक वर्षासाठी बंद जातं हा मूळ कारण की म्हणजे एक जे एक जे सत्ययुग आशिल सत्ययुगा टायमात एक देवीचे लहान असे मंदिर आहे मंदिरात देवी उरताली आणि गावच्या लोकांचे सगळे रक्षण करून घेऊन व्यवस्थित असे या दिवसाला पुढे फुले वाटेच्या जी भाई असा त्या भाई भीत भाईकडे तिची भाय म्हणजे दररोज आंघोळ करते स्नान करते आणि तशी ती एक दिवस ती स्नान करत असताना आंघोळ करते किती असताना नवून घेऊन बाहेर येऊन फाताच्या बसून घेऊन आपले केस घेताली विंतरता केस हे करता पडित एक दुष्ट मनुष्य तिका हापुरच्या गेलं तिका हे करू गेलो त्यांना ती ते बाजून एक भाई असा त्या भाई भीत ती अंतर पावली पवली ती अदृष्ट झाली त्यांना गावाचे मोठे संकट येले गावचे लोक तिथे शरण गेले झाले काय झाले असे तसे त्यांनी स्वप्ना ते सांगले की आपण अशाशी असे असा आणि आपण अदृश्य ज्ञाले असा तर ते मी म्हटले ना अशा कशा गावाचे गावचे रक्षण कोण तर त्यांना त्यांनी म्हटले की आपण फक्त दोन दो दो दिवस एक दिवस अडे आणि एक दिवस ओटी बस आपण दर्शन घेतला सांगले तर त्या टायमात ते ठीक आशिले की त्या गावामध्ये तीन वाडे एक वाड्याचे तीन फॅमिली तसं नऊ फेमिली सो नऊ फेमिलीची नऊ हुटी आणि ते नऊ उठी आण घेऊन एक दिवसा भीत ते करत कंप्लीट जाताले आणि दमपास दोन अडीच पर्यंत ते देऊळ बंद जाताले पण करता करता भाविकाली संख्या वाढली त्या वाटेने ख्याती पावली त्याने प्रसिद्धी भेटली आणि असे करता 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 म्हणजे हे एक दिवस पावून जातो त्यांना मग या लोकांनी देवीकडे एक छलन वचून सांगलं की बाबा आता एक दिवस पावत ना थोडे दिवस वाढेल त्यांना देवीने सांगले की ठीक असा फक्त आपण एकच पडी तुमचं परमिशन आणि एक तीन दिवस वाली सगळी आणि असे करतात उत्सव एक दोन वे दिवसा वेल्यानंतर तर सात दिवसांची सुरवात झाली पाच दिवसाची उटी मग सुरवात झाली आणि ह्याचे माझे मूळ कारण म्हणजे ते तेच कारण आता त्यांच्यान जो उत्सव वाढते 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 आज तुमचं पळ असले की आज एक पाच वर्षा देऊळ बंद करू शकतो पण लोकांची संख्या इतकी वाढते असा की आम्ही काही करू शकणार काहीतरी त्यांच्याबद्दल आमचं फुडल्या वर्ष विचार करचा पडतो अजूनही लोक येते असा आणि जातीतले वैल्याची मेन एंट्री रोडा वेल्यानं ती एंट्री आम्ही बंद केली असा वाजली पोलिस सांगून घेऊन आणि जिथे बी लोक आधी येईल असतात आम्ही त्यांना कशा करून इंच्या खाली करून घेऊन आमका तिच्या पैकी सात वाजे पहिले आम्ही इंच्या पोहतात आणि आयोजित आणि असे की आज झालं नंतर परत फार तुम्ही देवाचं भायलांना बी देव पूज पूज बी करतात भायला फक्त समाज एक दिवस जेव्हा पूज होऊन जातं फक्त समाज एक दिवस सकाळी नऊ वाजताना नाल पडतात पडले पाहिजे आमचे जे पुजारी जे असतात ते गुरव गुरव जे फॅमिली असा तुम्ही समार एक दिवस समारा दिवा सकाळी नऊ वाजता देवीच्या दरवाजा बाहेर जे गर्भगुडीच्या बाहेर फक्त नाल पडतात आणि नैवेद्य एक वर्षपर्यंत हे अप टू एक पर्यंत आणि फक्त हे पाच दिवस ते आरती उरतात आणि पाच दिवस ते दर्शन उरत आणि उत्सवाक खिंच्या लोक येतात एकूण विशेषता म्हणजे सगळ्यात जास्त जी संख्या जी भक्ताची संख्या असते ती गोयची जवळ जे आमच्या ह्याच्या प्रमाणे गोय साठशे सत्तर टक्के बी हिंदू बांधव असतात गोवा भीत त्यांचे पाय ह्या देवीच्या लागतात लागतात तसेच आमच्या ह्या बेळगाव तसेच हुबळी मुंबई पुणा हुबळी मुंबई तर सावंतवाडी कर्नाटकात हे सगळे लोक हिंगा आवर्जून भेट देतात काही लोक खूप इथे पैसे आता राजस्थान लोक जे लोक देवी माता देवी जे म्हणतात माता माता त्या होऊन संख्या खूप प्रमाणात आशिग आज हा बी ये पोलीस डिपार्टमेंट ग्रामस्थ व पंचायती प्रशासन हे सगळ्या लोकांनी एक शिस्तीत रवन घेऊन हे एक उत्सव साजर केला तुम्हाला या बद्दल तुमका शुभेच्छा असे ग्रामस्तर हणकोण आमगे सातेरी देवीचा उत्सव थाटा माटात केला था, आता फुड वर्षात परत आम्ही देवी इच्छेनुसार परत दार दारोपन जाते आम्ही आणि ग्रामस्थरचे सार्वजनिक जाताले आणि सगळ्याले बरे जाऊचे अशी देवीकडे आम्ही सांगणी करते तो व्हिडिओ एक केला असा जास्ती लोकांना शेअर करचे अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा